तर पुण्यामधली क्लासची इंडस्ट्री साधारणतः ही माझ्या अंदाजे तर ती साधारणतः एक दोनशे कोटीच्या पुढे ही क्ला कोचिंगची इंडस्ट्री असू शकते. एक विद्यार्थी आपण जर बघितलं तर आपण बारा हजार एका विद्यार्थ्याला खर्च आहे, एक लाख गुणिले बारा हजार, तर तेवढी अर्थव्यवस्था ही सध्या कमीत कमी, त्याच्यात आपण क्लासची फी पकडलेलीच नाही तर ती वेगळीच आहे. फक्त
स्पर्धा परीक्षेची तयारी करायचं तर पुण्याला यायलाच हवं, हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांमध्ये असणारा सगळा समज आणि तेही खरं आहे, कारण की पुण्यामध्ये असणाऱ्या लायब्ररीज, पुण्यामध्ये असणाऱ्या क्लासेस याच्यामुळे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्यासाठी तर सोपं जातं. मात्र हे जे राज्यभरातून येणारे विद्यार्थी आहेत यांच्यावर पुण्यामध्ये एक मोठी इंडस्ट्री डेव्हलप झालेली आहे, ती जवळपास शेकडो कोटींमध्ये जाते आणि याचाच अभ्यास जो आहे ते विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर काम करणाऱ्या संस्थेने केला आहे. त्याचे महेश बडे हे आपल्यासोबत आता. काय सांगाल नेमका हा सर्वे काय होता तुमचा?
सर, सर्वे करण्याचा मूळ उद्देश हा होता की ऑथेंटिक असा डेटा कुणाकडे नव्हता.
बर
प्रत्येकजण मोगम सांगायचं की बाबा एम पी एस सीची उलाढाल स्पर्धा परीक्षेच्या ह्याच्यावर असणारी डिपेंड विद्यार्थ्यांची संख्या एवढी आहे, अभ्यासिका एवढ्या आहेत, क्लास एवढे आहेत, विद्यार्थी एवढ्या संख्येने आहेत. हे जस्ट एक प्रेडिक्शन होतं.
बर
पण म्हणजे आम्ही सुद्धा गेले सात आठ वर्ष झालं काम करतोय, तर आमचं सुद्धा प्रेडिक्शन होतं. तर मग आम्ही ठरवलं की काहीतरी स्टॅटिस्टिकल आणि ह्याचा व्याप किती वाढलाय हे आपण पाहणं गरजेचं आहे. कारण की मी स्वतः पुण्यातल्या सगळ्या अभ्यासका मी स्वतः फिरलेलो आहे, म्हणजे पिंपरी चिंचवड सुद्धा. आणि मग आम्ही तो सर्वे करायचं ठरवलं ठरवलं आणि सर्वे करताना आम्ही काय असे निकष लावले की जे फक्त जे विद्यार्थी आहेत आणि त्यांच्याशी संबंधित असणारे जे वेगवेगळे उद्योग आहेत आणि ज्याच्यावर डिपेंड्स आहेत हेच आपण करायचे. आणि जिथं मोठ्या संख्येत म्हणजे पेठ हा कॉन्सेप्ट जो आहे प्रत्येका ठिकाणी, फक्त सदाशिव पेठ, नारायण पेठ, नवी पेठ, नारायण शनिवार पेठ या पेठेमध्ये स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आहेत का, तर नाही. आपण जर बघितलं तर पुण्यामध्ये असे जवळपास सत्तावीस एरियाज आहेत की तेवढ्या ठिकाणी विद्यार्थी एक्सपान्शन झालेले आहे. मग त्या ठिकाणी आज जर एखादी आता सपोज हडपसर आपण जर पकडलं, तिथं मेस, लॉन्ड्री, हॉस्टेल, क्लासेस असे जवळपास तीस पद्धतीचे वेगवेगळे व्यवसाय त्या ठिकाणी उभे राहतात.
हे तीस व्यवसाय कोणते कोणते आहेत म्हणजे काय सांगाल थोडक्यात?
आता याच्यामध्ये थोडक्यात सांगायचं झालं तर आपण सगळ्यात पहिली गोष्ट घ्या क्लास, दुसरा आहे हॉस्टेल, तिसरा आहे मेस, चौथा आहे लायब्ररी, पाचवा आहे सलून, केक शॉप, त्याच्यानंतर रद्दीवाला, पेस्ट कंट्रोलवाला, त्याच्यानंतर चहाचं आहे, स्नॅक सेंटर्स आहेत.
बर
हे असे लिस्ट मोठी आहे.
बर
म्हणजे आपण जर बघितलं तर असे पन्नास वेगवेगळ्या पद्धतीचे व्यवसाय हे स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांवरती डिपेंड आहे. आणि साधारणतः राज्यभरामध्ये जर आपण विचार केला तर सरासरी तीन ते चार लाख लोक या व्यवसायाशी निगडीत आहे. म्हणजे चार ते पाच लोक लोकांना ह्याच्यावर रोजगार उपलब्ध झालेला आहे. आणि जर आपण राज्य पातळीवरची जर आपण बाजारपेठ जर आपण बघितली साधारणतः किती असू शकते, तर ती साधारणतः चार हजार ते पाच हजार कोटीच्या दरम्यान असते. कारण की पुणे हे एक सेंटर आहे स्पर्धा परीक्षेचं, ह्याच्यामध्ये पाच महत्त्वाचे सब सेंटर्स आहेत, जसं छत्रपती संभाजीनगर आहे, कोल्हापूर आहे, ठाणे आहे, नांदेड आहे, लातूर आहे, नागपूर, अमरावती हे पाच सात असे सेंटर आहेत की ते मोठ्या प्रमाणात तिथे विद्यार्थी असतात. तर ते सरासरी कॅल्क्युलेशन्स करून आम्ही हे केले. त्याच्यामध्ये आपण बघितलं तर कोचिंग इंडस्ट्री नंबर एकला आहे, त्याच्यामध्ये साधारणतः सातशे ते आठशे कोटीची उलाढाल.
मी तिकडेच येणार आहे. आकड्यांमध्ये जर बोलायला गेलं तर फक्त पुण्याचा विचार केला तर पुण्यामध्ये किती विद्यार्थी आहेत आणि त्याच्यावर असणारे कोचिंग इंडस्ट्री असेल किंवा बाकीचे कुठले कुठले नंबरमध्ये काय सांगतात?
आपण जर बघितलं तर पुण्यामध्ये साधारणतः सत्तरच्या आसपास क्लासेस आहेत, ज्याच्यामध्ये U P S C, M P S C, banking आणि इतर ज्या इंडिव्हिज्युअल क्लासेस आपण बघितले तर सत्तरच्या आसपास ते क्लासेस आहेत. आणि आपण जर साधारणतः इथं पुण्यात विद्यार्थ्यांची संख्या बघितलं तर साधारणतः पुण्यामध्ये एक लाखाच्या आसपास विद्यार्थी हे आज प्रिपरेशन करतायत. मागच्या एक दीड वर्षामध्ये आफ्टर कोविड ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स उपलब्ध झाल्यामुळे पुण्यात येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या कमी झाली आहे, कारण की त्या जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या ठिकाणी शासनाने वेगवेगळ्या योजना राबवल्यामुळे आज त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना ह्या फॅसिलिटीज मिळत आहेत आणि ऑनलाईनची फी कमी असल्यामुळे बरेच विद्यार्थी ऑनलाईनचा त्या ठिकाणी वापर करतायत. आणि आपण जर बघितलं तर अभ्यासिके कोचिंग क्लाससोबत अभ्यासिका अभ्यासिका ह्या जवळपास साधारणतः साडेपाचशेपेक्षा अधिक अभ्यासिका आज ह्या पुण्यामध्ये आहेत.
अभ्यासिका तेवढ्या आहेत, मात्र चहाचा बिझनेस असेल, कोचिंगचा असेल, मेसचा असेल, त्याच्या काय आकडे नेमके समोर आलेले आहेत?
आपण बघितलं तर साधारणतः आपण आम्ही कॅल्क्युलेशन त्याचे पॅरामीटर्स असे लावले की पुण्यामध्ये जे सेंटर दिलं जातं एम पी एस सीकडनं तर पन्नास हजार सेटिंग कॅपॅसिटीचं त्यांचे सेंटर्स असतात राज्यसेवा आणि कंबाईनसाठी. तर तो आम्ही पॅरामीटर लावला की पन्नास हजार विद्यार्थ्यांचं सेंटर फुल होऊन ओव्हरफ्लो होतं आणि त्यांना त्यांचे होम टाउन्स त्या ठिकाणी दिले जातात. आणि जे अंडर ग्रॅज्युएट मुलं आहेत किंवा ज्यांचं नुकतंच ग्रॅज्युएशन होऊन जी मुलं इथं आलेली आहेत आणि जी मुलं ग्रुप बी ग्रुप सी वगैरे दुसऱ्या काही परीक्षा देतात, तर ही विद्यार्थी संख्या हे पन्नास हजार आणि बाकीचे सगळं जर कॅल्क्युलेट केलं तर साधारणतः सरासरी एक लाखाच्या आसपास हे विद्यार्थी या ठिकाणी आहेत. एक लाखापेक्षा अधिकच आहेत, पण एक लाख आपण पकडूयात. आणि त्याच्या पन्नास ते आम्ही त्याच्या साठ टक्के म्हणजे साठ हजार पोरांचा आम्ही कॅल्क्युलेट केलं आणि एक विद्यार्थी दोन वेळा चहा पितो, मग त्याला आम्ही ते मल्टिपल केलं आणि दिवसाला सात लाखाची आसपास उलाढाल होते आणि वर्षाला सव्वीस कोटीची, असं ते कॅल्क्युलेशन आहे.
बरं बरं
म्हणजे आम्ही कमीत कमी संख्या त्याच्यामध्ये पकडली. आपण जर बघितलं तर एम पी एस सी मधले कुठला विद्यार्थी चहा पित नाही हे क्वचितच आहे, पण तरी देखील आम्ही ती आकडेवारी कमी पकडली. हे स्टॅटिस्टिकलमध्ये हे कॅल्क्युलेशन जास्तच आहे, कारण की चहा पिल्याशिवाय एम पी एस सीचा विद्यार्थी हा अभ्यासाकडे वळतच नाही. त्याच्यामुळे अभ्यासिकेत येण्याच्या पूर्वी, जेवण झाल्यानंतर आणि इव्हिनिंगला अशा पद्धतीने तो चहा दिवसातून दोन किंवा तीन वेळा चहा तो पितोच.
हे फक्त चहाचं झालं, मात्र स्टडी म्हणजे बुक्स असतील किंवा कोचिंग क्लासेसच्या फीज आहेत, ह्याचे नंबर्स काय सांगतात नेमकं?
आता बघा, प्रत्येकाचं जर बघितलं तर यू पी एस सीची आणि एम पी एस सीची ऑनलाईनची फी साधारणतः सत्तर ते ऐंशी हजार आहे पर स्टुडंट.
इंडिव्हिज्युअल कोर्स जर करायचा म्हटलं तर त्याच्या साधारणतः साडेतीन हजार ते पाच हजाराच्या आसपास विद्यार्थ्यांची फी. प्रत्येक बॅचमध्ये वेगवेगळे विद्यार्थी संख्या, आता ऑनलाईनमध्ये ते शिफ्ट झाले. तर पुण्यामधले क्लासची इंडस्ट्री साधारणतः ही माझ्या अंदाजे तर ती साधारणतः एक दोनशे कोटीच्या पुढे ही क्ला कोचिंगची इंडस्ट्री असू शकते. आणि पुस्तकाची जर आपण इंडस्ट्री बघितली पूर्ण राज्यस्तरावरती तर ती साधारणतः पाचशे कोटीपेक्षा अधिक ही पुस्तकाची इंडस्ट्री स्पर्धा परीक्षेची आहे.
हे पुस्तकाने हे झालं, राहण्याचा जो विषय आहे तो अकोमोडेशन पण येतो त्याच्यामध्ये. किती जणांना त्यामुळे रोजगार भेटला किंवा किती घरं ऑक्युपाय होतात त्यामुळे?
आपण जर सरासरी आपण बघितलं तर एका विद्यार्थ्याचा पुण्यात राहण्याचा आणि ह्याचा जर खर्च बघितला तर बारा हजार रुपये आज त्याला जातात.
बरं,
आज मला एका विद्यार्थ्याला हॉस्टेलचं जर आपण बघितलं तर साधारणतः साडेतीन ते पाच हजार रुपये, साडेतीन हजार ते पाच हजार रुपये त्याला भाडं द्यावं लागतं. मेसला अडीच हजार ते तीन हजार रुपये तुम्हाला द्यावे लागतात. पेपर आहे, पेपर जर तुम्हाला सातशे आठशे रुपये तुम्हाला महिन्याचे द्यायचे आहेत. चहाचा आहे, स तुम्हाला परत लायब्ररीचं भाडं, आज लायब्ररी जवळपास साधारणतः एक हजार ते तेराशेच्या दरम्यान आज तुम्हाला द्यायचं आहे. म्हणजे एक विद्यार्थी आपण जर बघितलं तर आपण बारा हजार एका विद्यार्थ्याला खर्च आहे, एक लाख गुणिले बारा हजार, तर तेवढी अर्थव्यवस्था ही सध्या कमीत कमी, त्याच्यात आपण क्लासची फी पकडलेलीच नाही तर ती वेगळीच आहे. फक्त महिन्याला येणारा जो खर्च आहे तो बारा हजार आहे, त्याला जर आपण मल्टिपल एक लाख केलं तर ती कोटीच्या घरात तो विषय जातो.
शेकडो कोटींमध्ये जातात ते.
तेवढी इंडस्ट्री सध्या ही एम पी एस सीच्या ह्याच्यावरती चालणारी आहे आणि याच्यामुळे बऱ्याच जणांना रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. आणि जवळपास पन्नास वेगवेगळ्या पद्धतीचे इंडस्ट्रीज या स्पर्धा परीक्षेमुळे क्रिएट झाल्यात. एक उदाहरण द्यायचं झालं तर साधारणतः क्लासच्या कोचिंगचा किंवा सेमिनारचं जर प्रमोशन आणि मार्केटिंग करायचं असेल तर सोशल मीडियाचे एक वेगळे प्लॅटफॉर्म्स क्रिएट झालेत आणि प्रिंट मीडियाचा आहे, म्हणजे प्रिंट मीडियामध्ये फ्लायर्स वाटणं, पोस्टर्स लावणं, फ्लेक्स लावणं, सायकल लावणं, तर ते प्रिंट करणारी इंडस्ट्री वेगळी, लावणारी इंडस्ट्री वेगळी, ते पोस्टर काढणारी इंडस्ट्री वेगळी, तर असं प्रत्येक एकमेकांच्या ह्याच्यावरती डिपेंड झालेलं आहे. तर अशा
छोटे छोटे लोक पण त्याच्यावर डिपेंड झालेले आहेत सगळे. आता तुम्ही सोशल मीडियाचं बोलले, प्रत्येकाच्या जीवनामध्ये सोशल मीडिया अविभाज्य भाग आहे, मात्र स्पर्धा परीक्षेचे स्टुडंट त्यापासून लांब असतात असं बोललं जातं, हे खरं आहे का?
लांब असतं असं म्हणता येणार नाही, कारण की आज सगळ्या गोष्टी ऑनलाईन झाल्यामुळे आज त्याच्यावर प्रेझेन्स वाढला. आम्ही तो देखील आम्ही त्या ठिकाणी स्टॅटिस्टिकल सर्वे केला तर साधारणतः दोन ते तीन तास हा उमेदवार कॅन्डिडेट हा सोशल मीडियासाठी वेळ खर्च करतो. सगळ्यात जास्त वेळ उमेदवार हा इंस्टाग्राम नंबर दोन, टेलिग्राम नंबर तीन, व्हॉट्सअप अशा पद्धतीचा तो क्रम आहे. फेसबुक पाच नंबरला आहे. पण ह्या तीन ह्याच्यामध्ये विद्यार्थी दिवसातले आपले दोन ते तीन तास हा सोशल मीडियासाठी त्या ठिकाणी खर्च करतोय.
शेवटचा प्रश्न, हजारो कोटींची उलाढाल आहे, मात्र जागा तेवढ्या निघतात का? काय होतं नेमकं?
जागा तेवढ्या निघत नाहीत. पंचवीस लाखपेक्षा अधिक विद्यार्थी एम पी एस सी सरळ सेवा आणि तत्सम वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय. आपण जागा बघितल्या तर महाराष्ट्रामधले जर आपण एम पी एस सी जागा, एम पी एस सी सरासरी साधारणतः साडेचार हजार ते पाच हजार जागा काढतं. फक्त मागच्या वर्षी क्लरिकलच्या एक्झाम्सच्या जागा आठ हजार आल्या, ती वाढल्या आणि आता शासनाने जी घोषणा केली की पंच्याहत्तर हजार पदभरती करू, पण तेही अजून झालेलं नाहीये.
तर संख्या निघण्याचं प्रमाण हे खूप कमी आहे, परीक्षा देणाऱ्यांची संख्या जास्त आहे. तर हा एक खूप मोठी दरी, म्हणजे एक टक्का सक्सेस रेशो पकडा, नव्याण्णव टक्के मुलांचं काय, हा एक मोठा गंभीर प्रश्न निर्माण आहे. यांच्यावरती डिपेंड लाखो लोकांचे उद्योग चाललेत, नोकऱ्या ते स्टेबल झाले, पण ह्या मुलांचं काय? या मुलांचं कुठेतरी आयुष्य देशोधडीला लागले, ते लागू नये याच्यासाठी आम्ही हा रिपोर्ट तयार करतोय. रिपोर्ट तयार करून याच्यावरती डिपेंड असणाऱ्या सगळ्या गोष्टी आणि एक युवा धोरण तयार करून या युवकांना या स्पर्धा परीक्षेत यश नाही मिळालं तर पुढे काय, तर या संदर्भात देखील आमचं काम चालू आहे.
धन्यवाद. तर आपण पाहिलं की लाखो विद्यार्थी पुण्यात येत आहेत, त्याच्यावर हजारो कोटींची इंडस्ट्री डिपेंड आहे. मात्र शंभर जण अभ्यास करत असतील तर एक जणाला फक्त ती जागा मिळते. त्यामुळं या सर्व गोष्टींचा देखील शासनाने कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे.